नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. नांदेडवासियांना मिळणार पिण्याचे शुद्ध पाणी, ग्रामपंचायतीने सुरू केला आरओ प्लांट. गावातील प्रत्येक नागरिकांना पिण्याचे शुद्ध पाणी उपलब्ध करून आरोग्याचा प्रश्न मिटावा म्हणून सरपंच आणि ग्रामसेवकाच्या प्रयत्नाला अखेर यश येऊन गावात आरओ प्लांट सुरू केल्याने आता नांदेडवासियांना पिण्याचे शुद्ध पाणी उपलब्ध झाले आहे. Lakhandur तालुक्यातील नांदेड येथील सरपंच अरुण बावनकर व त्यांचे सहयोगी ग्रामपंचायत सदस्य यांच्यासोबत ग्रामसेविका कुमारी एस.व्ही. पाटील यांनी गावातील नागरिकांच्या पिण्याच्या पाण्याची समस्या लक्षात घेता गावात आरओ प्लांट तयार करून साधे व थंडगार पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली आहे. त्या आरओ प्लांटचे उद्घाटन आज शुक्रवार दिनांक 21 मार्च रोजी करण्यात आले. यावेळी सरपंच अरुण बावनकर, उपसरपंच मनोहर बोरकर, ग्रामसेविका कुमारी एस.व्ही. पाटील, तंटामुक्ती समिती अध्यक्ष दिनकर हजारे, जनार्दन आकरे, मनमोहन नागपुरे, दिनेश बावनकर, सचिन बावनकर, हरगोविंद नागपुरे, प्रतीक चोपकर, पांडुरंग वलथरे, अनिल निवारे, अंकित बावनकर, सौ रुपाली वैद्य यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. या प्लांटमुळे ग्रामस्थांना शुद्ध पाणी उपलब्ध होऊन पाणीजन्य आजारांच्या समस्यांवर मात करता येईल असे सांगून हा आरओ प्लांट गावासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. शुद्ध पाण्यामुळे गावकऱ्यांचे आरोग्य सुधारेल व त्याचा दीर्घकालीन सकारात्मक परिणाम दिसतील असे सरपंच अरुण बावनकर म्हणाले. यावेळी स्थानिक नागरिकांनी या सुविधेचा लाभ घ्यावा असे आवाहन ग्रामपंचायत नांदेडच्या वतीने करण्यात आले आहे.